हाय फ्रेंड्स, तर आज आपण एक अतिशय झटपट होणारी आणि टेस्टी अशी रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे हिरव्या टोमॅटोची चटणी. तर त्यासाठी मी इथं सात आठ हिरवे टोमॅटो घेतलेले आहेत, दोन कांदे घेतलेले आहेत, कोथिंबीर, हिरवी मिरची, चार पाच लसणाच्या पाकळ्या, आलं आणि थोडेसे शेंगदाणे. तर ही हिरव्या टोमॅटोची चटणी इतकी सुंदर लागते खायला आणि तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा डोसे आणि इडलीसोबत सुद्धा तुम्ही ही चटणी खाऊ शकता आणि खूप लवकर होते, खूप सोपी रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर अगोदर आपण हे टोमॅटो आणि कांदे मोठे मोठे कापून घ्यायचे आहेत. आता यानंतर मी कढईमध्ये एक चमचा तेल घातलेला आहे आणि यात आपण आता मोहरी, जिरे याची फोडणी करायची आहे. आता लगेच यामध्ये आपण कांदा घालून घेऊया. कांदा आपल्याला फक्त एक मिनिट परतायचा आहे, याला कलर चेंज होऊ द्यायचा नाही. आणि लगेच यामध्ये आपल्याला आता टोमॅटो घालून घ्यायचे आहेत. लगेच यामध्ये आपण हिरवी मिरची, लसूण आणि थोडंसं मीठ. आता छान परतून घ्यायचं आहे याला मंद आचेवरती.
याला आपण सारखं परतून घ्यायचं आहे आणि गॅस हा आपण बारीकच ठेवायचा आहे. आता पाच मिनिट आपण याला झाकण ठेवून छान शिजवून घेऊयात. तर फ्रेंड्स, चला पाहूया आपले टोमॅटो इथं शिजलेत का. तर पहा, टोमॅटो आपले एकदम सॉफ्ट झालेले आहेत. असे सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हे मंद आचेवरती शिजवून घ्यायचंय. हे बघा, आपले टोमॅटो सॉफ्ट झाले आहेत. तर यानंतर आता आपण हे पूर्ण थंड करायला ठेवायचं आहे. तर हे टोमॅटो आपण एका प्लेटमध्ये थंड करण्यासाठी काढून घेऊयात. तर पाच ते दहा मिनिट आपण हे थंड करण्यासाठी ठेवूयात आणि त्यानंतर आपल्याला हे थंड झाल्याच्या नंतर याला आपण मिक्सरच्या जारमध्ये टाकून छान वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपले टोमॅटो थंड झालेले आहेत. आता आपण याला मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊयात. लगेच यामध्ये आपण कोथिंबीर घालायची आहे आणि हे आलं. तर एकदा आपण मिक्सरला हे थोडंसं फिरवून घेऊयात आणि यानंतर आपल्याला नंतर शेंगदाणे घालायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला चटणी वाटून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण शेंगदाणे घालून घेऊयात आणि परत एकदा मिक्सरला हे फिरवून घेऊयात. आता शेंगदाणे घातल्याच्या नंतर आपण मिक्सर थोडंसं फिरवायचंय, म्हणजे बंद चालू करायचं आहे, कारण शेंगदाणे आपल्याला जास्त बारीक वाटून नाही घ्यायचे. हे पहा, इथं आपली हिरव्या टोमॅटोची चटणी तयार आहे. खूपच मस्त लागते फ्रेंड्स, तुम्ही करून पहा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की चटणी कशी झालेली आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.